पुण्यामधील भाऊसाहेब रंगारी मंडळाचा गणपती हा देशातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून ओळखला जातो आणि या गणेश मंडळामधील आरतीचं थेट प्रक्षेपण आम्ही खास झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलोय.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते आरती संपन्न होतीये.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर बंधना, सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रवले परंतु न बोलले काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती जलाशा, द्वेषापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज वेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवधवती विकराळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठमाळा त्रिनेत्री माळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, हे दुनिया जल निर्मळ माहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नय देवी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्या सागर मंथन पै केले, त्या माझी अवतीता हर हर.
Zee 24 Taas.